काय चालू, काय चाललंय?
काय नाही भाऊ, लय वाईट परिस्थिती चालली माझी. तुमचं बरं आहे भाऊ, बायका बिका नांदात यात, आमच्या नांदत नाही था, त्याच्यामुळे जगत कस तरी खातोय तुकडे आपले.
हा मजेत. हम्म हम्म
काय रे अय श्याम्या,
बोल ना, काय म्हणते? सुरेखा, पाणी आण ग जरा.
अहो कोणाचा फोन आहे आणि का फोन आले का असे घाई घाई पळत येतात आणि मोबाईल हातातून घेतात?
ठीक. हा
काय त्या मोबाईल मध्ये असं?
कामाचा फोन येतो.
आणि असे काय एवढे कामं राहतात का? का पण माणूस बाथरूम मधून पळत आला त्या फोनसाठी?
तुला नाही माहिती, सध्या मी या सर नाहीत का त्यांच्याकडून शेअर मार्केटची जरा कॉल घेतोय. सकाळ सकाळ काय होतं, कॉल आले ना मग ते जॉईनच राहावं लागतं त्याच्यामध्ये. तुला माहिती का नाही तर लाख लावले का बारा हजार व्हायचे, म्हणून लक्ष द्यावं लागतं. मी हा मी घेतो फोन. असं काही नाही,
श्याम्या काय? अरे काय झाले?
हळू बोल ना, बोल नको ना, फोन चालू आहे म्हणून.
हो
हा
अरे
काही नाही. हा मग त्याला काय होतंय?
वहिनी या बसा.
काय जालू भाऊ लय निवांत आहे आज.
का निवांत? तुम्हाला सांगूशी वाटतंय बर का. एक मन म्हणते सांगू नको, एक मन म्हणते सांग.
काय असेल ना मनामध्ये तर जालू भाऊजी लगेच सांगून टाकायचं.
नाही बाबा, लगेच सांगून टाकतो, कारण तुम्ही परत म्हणता ना आयला जालू भाऊजी तुम्ही त्याच्यासोबत राहत होते, तुम्हीच लय काळ्या मानाचे, तुम्ही त्यांना भडकून दिला असं.
म्हणजे असं आहे तरी काय?
अहो आहे तरी काय, श्याम्याचं काय लक्षण मला चांगले दिसत नाहीत भाऊ. तो जर मी जवळ गेलो ना, कोणाचा ना कोणाचा फोन चालूच असतोय. मी जवळ गेलो का लगेच उठून लांब लांब पळतो. मी म्हणतो अरे श्याम्या सांग ना मला कोणाचा फोन, ऐकत नाही तो.
नाही हो जालू भाऊजी, त्यांनी मला त्या कालच सांगितलं, ते काय शेअर मार्केट का काय म्हणतात ना, ते त्यांचा फोन चालू राहतोय त्यांचा तर.
हा अहो वहिनी, शेअर मार्केट नाही ते, तुमच्या प्रपंच मार्केट आहे, प्रपंचाचं मार्केट. प्रपंच मोडून टाकीन असं मार्केट आहे ते.
सोबत बोलत असन, नीट बघा. तुम्हाला सांगतोय श्याम्या, मी बोलतोय शेअर मार्केट खेळतोय, पण शेअर मार्केट नाही खेळत, ते दुसरंच खेळत असन फोनवर.
जालू भाऊजी पण हे खरंच म्हणता ना तुम्ही?
खरंच माझं सांगायचं काम आहे भाऊ, तुमचा प्रपंच मोडायला नको, कारण मित्राचा प्रपंच मोडणं म्हणजे सोपं नाही.
आता येऊ द्या त्यांना घरी, घरी आले का मी त्यांचा मोबाईलच चेक करते.
चेक? अहो पुरा चेक करा, तसा सोडूच नका त्या श्याम्याला बाहेर.
पण जालू भाऊजी खरं असलं पाहिजे बर का, नाहीतर आहे ना उगाच माझ्या नवऱ्यावरती आरोप करणं म्हणजे चुकीचं आहे.
आरोप करतोय मी, आरोप करीत असलं तर राहू द्या बुवा, नंतर मग परत येऊ नका जालू भाऊजीने सांगितलं नाही म्हणून.
माझा तुमच्यावर विश्वास आहे बर का भाऊजी. आजकाल आहे ना मी पण त्यांना पाहते, साधं मी त्यांच्या मोबाईल जवळ गेले का लगेच हा येतील आणि मोबाईल घेतील. एक दिवस तर त्यांनी हदच केली, बाथरूम मधून पळत आली त्या मोबाईल साठी. नाही मी पण आहे ना आता लक्षच ठेवते त्यांच्याकडं.
हा ना वहिनी, मी तेच म्हणतोय.
पण भाऊजी काही करा पण माझा संसार आहे ना मोडण्यापासून तुम्ही वाचवा.
तुमचा नवरा आहे, मी काय करू?
भाऊजी अहो ते तुमचे मित्र आहेत ना, तुम्हीच काहीतरी करा ना.
हा
अहो अहो कुठे आहात तुम्ही?
अगं मी गावाकडेच आहे, काय म्हणती?
अहो काय सगळं डोक्याला टेन्शन झालं, माझ्या नवऱ्याला सगळ्या गोष्टी कळाल्या.
काय?
हो, आणि त्यांनी मला रात्री फार मारलं.
अगं पण नवऱ्याला कशाला कळून द्यायचं? हा तू ती ते काय म्हणते चाट बीट डिलीट करी जायचं ना लगेच, आणि फोन हिस्ट्री पण लगेच डिलीट करायची फोन झाला का? हां तुला कळत नाही का?
अहो अहो पण अहो पण फोन आल्याबरोबर नवरा आहे तो, नवऱ्याने हातात घेतलं, मी काय करणार?
अरे देवा, आता कुटाणा झाला. हां आता
आता काय करू, मला काही समजत नाही, मला खूप टेन्शन आलंय.
हे तू माझं नाव बिव नाही सांगितलं ना?
मला तर काही सुचत नाही अहो.
हॅलो.
हॅलो
हॅलो.
कोण आहे?
हॅलो.
कोण बोलतोय?
कोणी म्हणजे तिचा नवरा बोलतोय मी.
हो हो काय बोला ना काय?
काय बोला ना, किती दिवस झाले तू माझ्या बायकोला फोन लावतो.
हो मी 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 नाही लावीत फोन, त्या त्यांचाच फोन आला होता आणि मग कामाच्या संदर्भात बोलत असतो, तसं काही नाही.
मला फसवतो काय लाड घ्या, तुला लाज वाटते का माझ्या बायकोला? किती दिवस झाले, पाच सहा महिने झाले का नाही तू सारखा फसवतो.
हो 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 का काही काय बोलता असं बोल नका मला तुम्ही, आणि तसलं काही नाही आमच्यामध्ये, आम्ही नुसते बोलत होतो फक्त, त्यांना बोललं का जरा बरं वाटायचं म्हणून फोन लावित होता त्या मला आणि मी त्यांच्याशी बोलत होतो.
अय, कुणाला फोन लावित होता? आता कबूल झाला का नाही झाल्या? कुठं राहतो तू सांग, तुझं गावाचं ठिकाण सांग.
हो हो का का कशाला विषय वाढवा तुम्ही, द्या फोन ठेवून आणि बंद करा सगळा विषय. हां
अय बंद बिन नाही करीत मी, डायरेक्ट तुझ्या गावामध्ये येतो आणि तुझ्या तू राहतो कुठं तिथं सांग रे. फक्त मी तिथं येऊन तुला आहे ना तुझे टांगडेच काढतो साल्या.
ए हो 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 ते त्यांच्याकडे ना फोन. हो ते ठीक आईला कुठं ना झाला राव.
आता काय करू मी? आईला बोलायला गोड वाटत होतं. झाल्या झाल्या झाल्याकडे जातो. झाल्या अयो अयो, अरे कुटाणा झाला राव एक.
काय रे? काय कुठं ना केला ना धापा धापा ताकीत आला इकडे?
अरे थोडे दिवस झाले माझ्या एका बाईशी मैत्री झाली होती, ती गोड गोड बोलायची माझ्या संग नाही का, बरं वाटायचं.
म्हणून मायापासून उठून जात होता वय रे.
अरे पण तिच्या नवऱ्याला कळलं ना.
हा होय.
हा ती लय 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 शिवाय तिला मला फोनवर लय बोललाय मला. तो मला म्हणला डायरेक्ट तुझ्या गावात तू टंगडं काढतो. मला लय भ्या वाटायला लागला राव आल्या मला वाचावर याच्यातून.
ए काय नका घाबरू, असे ना नुसते फुगीरवाणी बाता आणते ते येत बीत नसते तुझ्या घरी.
हा
हा येणार नाही अजिबात.
खरंच शाळेला मी आहे ना तसं झालं ना तर परत कोणत्या बाई संग बोलायचो नाही भाऊ, हे विषय बंद करून टाकीन लगेच मी.
नाही येत.
आयला लय डोक्याला ताण झाला राव. हो शाळेला नवऱ्याला कळलं तर अवघडच राव. हा होय हा तू मदत कर बरं का मला, आले बिले तुझ्या आईला मारायचे बरं का ते आईला कुटाणा झाला राव.
नको डोक्याला ताप करून घेऊस, ते काय येणार नाही. हा हायला मित्र कशासाठी मग?
मी फोन करेन तुला ते आले तर बरं का.
हा टेन्शन घेऊ नको, चल.
हा जाऊ का मग मी?
हा हा
टेन्शन नको टेन्शन नको घेऊ ना. बरं चल येतो मी.
हा.
ए झाल्या झाल्या ऐक नाही.
काय रे
अरे ते त्या बायाचा नवरा आला ना गावात.
गावात आता रे?
हा ना, ते मला विचारत होतो कुठे घर काय, आता तो घरी येईनच ना राव विचारून श्यामरावचं घर म्हणलं कुठे ते.
चल नको घाबरू, मी आहे ना मित्र एवढा.
हे फोन आलाय.
फोन आला?
हा हॅलो, कोण बोलतंय?
बोल बर.
हॅलो
हा कोण बोलतंय?
हॅलो, मी बोलते ना चेतना.
अहो मॅडम तुम्ही कशाला फोन करायचा राव आता, मी तुमचा नंबर डिलीट करून टाकला राव. तुमचा नवरा कशाला गावात आला राव? हा
अहो अहो, तुम्ही मला ते काही सांगू नका, पण माझ्या नवऱ्याने मला फार मारलंय आणि तुम्हाला माहिती का ते मला स्वतःहून घेऊन तुमच्या घरी आलेत आता.
अगं त्याच्या पाया पाडायचं काही करायचं पण कशाला गावात यायचं राव? हा
आणि आणि तुमची तुमची बायको पण माझ्या माझ्यासमोर फोनवर बोलतीये आता. बोला बरं तुम्ही त्यांच्यासोबत.
अगं बाबू
अगं ये टवळे, दे फोन इकडे, बघते मी. काय हो, काय कुटाणा करून ठेवलाय तुम्ही हा गावामध्ये? लाज वाटते का तुम्हाला?
हॅलो.
काय हॅलो हॅलो करताय?
हा वहिनी, मी जाल बोलतोय. घरी आलेत का ते?
हा म्हणजे तुमची पण साथ आहे नाही का त्यांना? आता तुम्ही पण माझ्या समोर या आणि त्यांना पण येते, बघतेच मी दोघांकडे पण.
नाही नाही, त्याला घेऊन येतो, घेऊन येतो त्याला मी. हा काय घाबरू नको.
अरे अरे बाबा तो मार जीव घेईन राव बा.
वहिनी, अ वहिनी, हा बघ आणलाय, या या या.
आणलं का त्यांना घरी?
हा
हा का हो, लाज नाही वाटत बायको असताना अशा चाळे करायला तुम्हाला? हा
अरे सुरेखा मी मी कुठं काय केलंय? चुकून फोन आलता तर बोलत होतो मी, मी काही नाही केलं.
फोन चुकून आला म्हणून गुलू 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 बोलत होते नाही, तिला I love you बोलत होते, तिला भेटायचंय बोलत होते.
हा
हा आणि दोन दोन तीन तीन तास फोनवर. हा आणि जेव्हा मी फोन हातात घ्यायला गेले का क- कोणाचा फोन होता म्हणले ते? हम्म, काय ते
ते शेअर शेअर मा
चार मा का आहे का नाव बी इसरत नाही टोनकर.
सांगितलं शेर. हं?
आणि आणि मला फसवता काय तुम्ही?
ए सुरेखा माफ करा, परत नाही करायचं राव मी आयुष्यात अशी चूक परत नाही बोलणार को- कुठल्या परिस्थितीशी तुला सांगतो मी.
हा
वहिनी आत घ्या, आत घ्या, जोडी आहे का ती?
हा नाही मला सांगा ना पण, अहो एवढी सोन्यासारखी बायको घरात असताना तुम्हाला बाहेर लाज नाही वाटत का असं काही करायला?
चुकलं मी, माफ माफी मागतो मी.
अहो नाही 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुम्ही असे
ती गे कुठे ती गेलीत का आहेत ती त्यांना?
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा,
ए हसत हसत का नाही
थांबा थांबा थांबा, शांत व्हा. तुम्ही असे पाया पडावं ना असं काही करू नका, कारण तुम्ही माझ्या पायापर्यंत जावं अशी वेळ कधीच यायला नको.
हा
आणि दुसरी गोष्ट आहे ना, मीच चेक करत होते का तुम्ही खरंच अशा काही गोष्टी केल्या तर तुम्ही तसं वागू शकता का, पण
हा बघ,
म्हणजे तू चेतना म्हणून तूच बोलत होती माझ्या,
म्हणजे चेतना म्हणून पण मीच बोलत होते आणि तुमची सुरेखा म्हणून पण मीच बोलत होते.
आणि तो तिचा नवरा.
मी नवरा म्हणून मी बोलत होतो.
ए जाल्या, अरे तू मित्र आहे का दुश्मन मा? हा किती घाबरेल राव मला, मला अटक आला असता मग.
दुश्मन का दुश्मन म्हणजे
मग असं कुठं मित्र संसार हे करत असतात काय?
अहो पण मला तुम्ही सांगा, दुसऱ्याच्या संसाराचा विषय बोलता आणि तर खरंच एखादी बाई तुमच्या सोबत तशी बोलत असती तर मग तुम्ही बोलतच राहिले असते का नाही?
तुझ्यासाठी
नाही नाही मी कसा बोलन.
दोन संसार मोडले असते श्याम्या, दोन, एक तुझा बी आणि एक त्या बायाचा बी, माहितीये का?
दोन मग काय.
हा राव खरे राव.
जरशी डोकं उघडे हो.
ए
आणि ना आता परत कोणत्या बाईचे फोन आले ना तिला ताई म्हणूनच बोलायचं.
हा हा
हा भले मला दर दिवाळीला आहे ना एखादी साडी घ्यायची वेळ आली तरी चालत, पण तुम्ही त्या बाईला ताई म्हणूनच बोलायचं.
हा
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 हा चला घरात आता.
चल जाऊ का, जा घरात.
हॅलो हा ताई, हा ताई हा.
मी बी चहा प्यायल्याशिवाय नाही जाणार.
चल चल चल.